असतो तेव्हा ह्या भिंती म्हणजे इकडचा जो भाग आहे तो अक्षरशः बऱ्याच वेळेस खाली कोसळला आहे. जेव्हा मुलांची शाळा सुटते.
नमस्कार, आपण आलो आहोत जुन्नर शहरातील गेले दीडशे वर्षापूर्वीची असलेली मुलींची शाळा. आज त्या मुलींची शाळेची आपण पाहू शकतो पाठीमागच्या ठिकाणी बघा, ह्या भिंती कोसळायला लागलेल्या आहेत. नगरपालिकेने याच्यावरती काही कारवाई करावी. ह्या ठिकाणचे रहिवासी आहेत, यांची काय मागणी आहे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, कशा प्रकारे तुम्हाला ह्या शाळेचा जो भिंती आहे त्यांचा त्रास होतोय, आपण काय सांगाल?
नमस्कार, मी रेश्मा चौधरी. मी गेल्या वीस वर्षापासून इथे राहत आहे. तर ह्या ज्या शाळेच्या भिंती आहेत, पावसाळ्यामध्ये यांचा इतका त्रास होतो आणि जेव्हा सतत जोरात पाऊस पडते तेव्हा मुलं थांबवून वगैरे तो इथे जायला यायला पण अडचण होते. आणि देवाच्या कृपेने आजपर्यंत असं झालं नाही का ते कोणाच्या अंगावर पडलं. जर भविष्यामध्ये हे कोणाच्या अंगावर पडलं, कोणाला काही दुखापत झाली, कोणाचे कोणाला जीवाला मुकावं लागलं तर त्याला जबाबदार कोण असेल? फक्त नगरपालिकेलाच धरावं लागेल का? इथून इथे लहान मुलांचे वसतिगृह तर आहेच, आमचा तर वावर असतोच, पण हा इतका महत्त्वाचा रस्ता आहे की ब्राह्मण बुधवारपेठ आणि सदा बाजार यांना जोडणारा हा एकमेव रस्ता आहे. त्याच्यामुळे इथे शंकरराव शाळा जवळ आहे, तिथलेही मुलं, लहान मुलं, मोठे, वयस्कर सगळेच जण इथून जात असतात. आणि कोणती आपदा कधी येईल हे आपण तर सांगू नाही शकत, नैसर्गिक आपदा, पण जे डोळ्याला दिसतंय ते तरी आपण ॲटलिस्ट कव्हर करू शकतोय. आणि हे नगरपालिकेने याच्यावर दखल घ्यावी, म्हणजे भविष्यात काही हानी होणार नाही याच्यासाठी आपण नक्कीच काहीतरी नगरपालिकेने प्रयत्न केला पाहिजे.
साधारणतः हा ही जी शाळा होती ही किती वर्षापूर्वी होती, आपण काय सांगाल?
हां, ही शाळा जवळजवळ म्हणजे आता मी तरी वीस वर्षापासून इथे आहे, पण असं ऐकण्यात आहे की शंभर वर्षापूर्वी जे जोशी आहे त्यांचा हा वाडा होता, त्याची शाळा झाली आणि शंभर वर्षाचा जो करार होता त्या करार मुलींच्या शाळेसाठी दिलेले होते आणि करारानंतरून त्याच्यावर नगरपालिकेने नगरपालिकेने त्याच्यावर आरक्षण आणलेलं आहे.
हम्म, हम्म. मग ज्यावेळेस नगरपालिकेने आरक्षण आणलं त्यानंतर मग याच्यामध्ये काय डागडुजी केली नाही का, काय झालं त्यानंतर पुढे काय घडलं?
नाही, त्याच्यानंतर पुढे काहीच नाही झालं. उलट हे पूर्ण इथपर्यंत होतं तर ते पावसाने पडत पडतच गेलं आणि हे तरी दगडाचं आहे म्हणून थोडंसं अजून आहे. जे पुढच्या मातीच्या भिंती होत्या आमच्या समोर अशा धपाधप खाली पडलेल्या आहेत.
आतमध्ये हा वाडा कसा होता पूर्वी, आपण काय सांगाल, आपण कधी पाहिला असेल तर?
आता माझं तरी लग्न उशिरा झालं, पण पूर्वी इथे शाळा होती, इथे दरवाजा होता, त्या साईडला एक दरवाजा आहे, म्हणजे मुलींची शाळा होती इथे नगरपालिकेची.
हम्म, हम्म. बरं, काय सांगाल आपण प्रशासनाला, आपण काय विनंती कराल?
प्रशासनाला एवढंच सांगण्याचा उद्देश आहे की याच्यावर काहीतरी तुम्ही हालचाल करा, हे एक तर सपाटीकरण तरी करून टाका, नाहीतर इथे काहीतरी असं व्यवस्था करा की जेणेकरून भविष्यामध्ये कोणाचा जीव गेला किंवा काही विपत्ती झाली, काही हानी झाली तर त्याला जबाबदार कोण असेल आणि ते टाळण्यासाठी त्याच्यावर काहीतरी तुम्ही पर्याय काढा.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी ही जी भिंत आहे ही भिंत पूर्ण मातीची आहे. जास्त जर पाऊस झाला तर ही भिंत या ठिकाणी खाली कोसळू शकते. या ठिकाणी बाजूला असणारं गाडगे महाराज विद्यार्थी वसतिगृह आहे.
या ठिकाणी रोज लहान मुलं जात असतात आणि भविष्यात एखादा अपघात जर घडला तर याला पूर्णपणे जबाबदार ही नगरपालिका असू शकते, कारण नगरपालिकेने ही शाळा त्यावेळेस करावर घेतली होती. त्यानंतर या ठिकाणी ती शाळा बंद झाली आणि आज आजतागायत ती आता या ठिकाणी बंदच आहे. परंतु या ठिकाणी जाणाऱ्या जे काही नागरिक आहे त्या सगळ्यांना या गोष्टी त्रास होतोय. आपण नगरपालिकेने यावर लक्ष घालून त्वरित हे जे काय मातीचं बांधकाम आहे यांचं डिस्पोजल करावं, पाडावं ते खाली, कारण भविष्यात एखादा अपघात घडला तर याला पूर्णपणे जबाबदार ही नगरपालिका असेल. या ठिकाणच्या <clears throat> रहिवाशांची ही मागणी आहे. आपण पाहू शकतो हा जो हा भाग या ठिकाणी आपण हा पूर्ण <clears throat> हे झालेला आहे. गेले अनेक वर्षापासून ही मुलींची वसतिगृह होतं, मुलींची सोय शाळा होती. हे शाळेची आज जर अवस्था जर पाहिली गेली तर आपण पाहू शकतो हे जुनं ही पूर्ण जुनं वास्तू आहे. वरती सरळ लिहिलं आहे की जुन्नर नगर परिषद प्राथमिक मुलींची शाळा. फक्त या ठिकाणी मुलींची शाळा होती, म्हणजे दीडशे वर्षापूर्वी असलेली ही मुलींची शाळा अगदी या ठिकाणचे पूर्णपणे हे जे काय बांधकाम आहे हे पूर्ण धोकादायक झालेलं आहे. या ठिकाणी रोज हा पूर्ण रहदारीचा एरिया आहे आणि या ठिकाणी जर एखादा अपघात जर घडला तर याला पूर्ण जबाबदार ही नगरपालिका असेल. त्यामुळं या ठिकाणच्या जे काही स्थानिक रहिवासी आहेत त्यांचीही मागणी आहे की लवकरात लवकर याच्यावरती कारवाई व्हावी आणि ह्या ज्या धोकादायक ज्या भिंती आहेत त्या पाडाव्यात आणि पुढे या जे काही वास्तू आहे इथं जतन व्हावं ह्याची अपेक्षा आहे. पुण्यनगरी टाइम्स, जुन्नर. काय सांगाल, या ठिकाणी वारंवार अपघात होतात, तुम्हाला ह्या रोडनी तुम्हाला रोज जावं लागतं, काय सांगाल तुम्ही?
वेर्ना कार अनियंत्रित होऊन रस्त्याच्या खाली कोसळली.
या ठिकाणी ना ह्या लालचा जो टर्न आहे गणेश खिंडीमधला, या ठिकाणी ह्या सेफ्टी कुठल्याही प्रकारची दिसलेली दिसत
धोकादायक वळणावरती संरक्षण कठडा नसल्याने वाहन थेट दरीत
हां,
नाही, त्यामुळे या ठिकाणी अपघाताचे चान्स सर्वात जास्त दिसतात.
झोपवले. अपघातात कारचा समोरील भाग पूर्णपणे चुरगळा झाला असून कारचे गंभीर प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
आणि आता एक पाच मिनिटापूर्वी एक कारवाला त्या ठिकाणी काही नसल्यामुळे डायरेक्ट दरीत गेलेला आहे खाली.
सुदैवाने कारमधले सर्व प्रवाशांची
अंधारात आणि पावसाळी हवामानात चालकाचे
नाही नाही आपण काय सांगाल, प्रशासनाला
सुखरूप नियंत्रण सुट
वाहनावरील नियंत्रण
काय सांगाल आपण?
सुटल्याने ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे.
या ठिकाणी सेफ्टीचा सेफ्टीचा हे जे पाट्या वगैरे असतात ना, त्या पाट्या लावल्या पाहिजे सर त्यांनी.
स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले.
तुम्ही आता कुठून आला तुम्ही
नशिबाने कार झाडांमध्ये अडकली आणि ती अधिक
आम्ही आता जुन्नरवरून आलेलो,
आता कुठे झाले तुम्ही?
खोल जाण्यापासून वाचली आहे.
आता आम्ही याला ब- चाललेलो इकडे कल्याणला. आणि या ठिकाणी वारंवार अपघात होतात, हे आजचीच नाही घटना, आणि याच्या अगोदर पण झालेले भरपूर.
या मार्गावर याआधी अनेक अपघात घडले आहेत. मात्र अद्यापही तेथे कोणत्याही
मग तुम्हाला रोज रोज जावं लागतं?
हो, रोज जातो आम्ही इथून.
संरक्षण कठड्याचे चेतावणी फलक किंवा प्रकाश योजना न केल्यामुळे वाहनचालकांचे प्राण धोक्यात येत आहे.
<clears throat> आपण पाहू शकतो या ठिकाणी हा जो संरक्षण कठाडा आहे तो तुटलेला आहे आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी अनेक अपघात होत असतात.
नागरिकांनी यावर तात तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
स्थानिक जे या रोडने जाणार आहेत, वाहतूक करणार आहेत, त्यांची मागणी आहे या ठिकाणी हा कठाड्याचं काम लवकरात लवकर व्हावे. म्हणजे या ठिकाणी जरी एखादा अपघात जरी घडला तर तो त्या गाडी जे काय आहे ती खाली जाणार नाही किंवा त्या कठड्याला लागून ती वरती राहू शकते. या ठिकाणी बचाव कार्य होऊ शकतं, जीवितहानी होऊ होणार नाही.
आपण पाहू शकतो या ठिकाणी जवळपास ही गाडी खाली पन्नास ते साठ फूट गाडी खाली गेली आहे. सु- सुदैवाने ह्या गाडीतले सर्व जे काही अ, प्रवासी होते हे सुखरूप आहेत, बचावले आहेत. तरी पण प्रशासनाने या ठिकाणी काळजी घेऊन लवकरात लवकर ह्या कठडा बांधावा.
तिथं वेळेला मदतीला कोणी येत पण नाही.
आणि पूर्ण हा जंगल आहे, आपण पाहू शकतो या सगळ्या ठिकाणी.
इथं गाडी गेलेली दिसत पण नाही, काय नाही.